नमस्कार. रोहिणी विवाह संस्थेच्या रोहिणी शुभमंगल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही रोहिणी विवाह संस्थेमध्ये रजिस्टर असलेल्या engineer, C A, post graduate असे शिक्षण असलेल्या काही वधूवरांची सविस्तर माहिती देणार आहोत. जर आपल्या योग्य ही माहिती असेल तर आमच्याशी संपर्क साधावा. स्थळ क्रमांक तीन हजार सहाशे एक्केचाळीस. उच्चशिक्षित कौटुंबिक पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातील लग्नाच्या या मुलाचे शिक्षण C A, B S C London, A C C A London इथून झाले असून त्याची जन्मतारीख सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी असून उंची पाच फूट दहा इंच आहे. रंग गोरा, स्मार्ट आणि हुशार आहे. मध्यम बांधा, रक्तगट ओ पॉझिटिव्ह. देशस्थ ऋग्वेदी, pune इथे स्वतःची कंपनी असून वार्षिक प्राप्ती पंधरा लाख असून मुलगा कामानिमित्त सिंगापूरला नेहमी जात असतो. मुलाला वाचन, डान्सिंग, नवनवीन पदार्थ बनवायला, फोटोग्राफी व प्रवास करायला आवडतं. मुलाची पत्रिकेची माहिती: मकर रास, श्रवण नक्षत्र, अंत्यनाड, अत्रिगोत्र, प्रथमचरण, देवगण असून मिश्राहारी आहे. चष्मा नाही, मंगळ दोष नाही, पत्रिका बघणार नाही. एकुलता एक मुलगा. वडिलांचा सिंगापूर इथे बिझनेस असून त्यांचे वास्तव्य सिंगापूर इथं आहे. आई गृहिणी आहे. pune इथं स्वतःचं घर आहे. अपेक्षित वधू उच्च शिक्षित, पोस्ट ग्रॅज्युएट, गोरी, स्मार्ट असावी. तिची उंची पाच फूट पाच इंच ते पाच फूट सात इंच असावी. ब्राह्मण पोट शाखा चालेल. मिश्र आहारी चालेल. आज आम्ही आपणास रोहिणी विवाह संस्थेमध्ये रजिस्टर असलेल्या काही स्थळांची सविस्तर माहिती सांगितली आहे. जर आपल्या योग्य ही माहिती असेल तर आमच्याशी नक्की संपर्क साधा. माय रोहिणी चॅनलच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.